पैसा आणि सुख पाहिजे असेल तर गरुड पुराणातील हे 7 नियम जाणून घ्या. गरिबी कधीच येणार नाही. गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व गोष्टी विस्तारित रूपात सांगितल्या गेल्या आहेत. गरुड पुराणांमध्ये जीवनाशी संबंधित अजून काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत, ज्यामुळे त्या तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील आणि तुम्ही धनवान बनाल. आज आपण अशाच काही महत्त्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत. सनातन धर्मामध्ये अशाच ग्रंथाचा उल्लेख केला आहे, त्यापैकी एक गरुड पुराण आहे. घरामधील एखाद्या सदस्याच्या मृत्यूनंतर 13 दिवसांच्या आत या ग्रंथाचे वाचन केले जाते. सुखी जीवनासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या ही सुद्धा गरुड पुराणामध्ये सांगितले आहेत. मनुष्याने जर गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी आत्मसात केल्या तर त्याला कधीही आर्थिक अडचणी निर्माण होणार नाहीत. परंतु हे फार कमी लोकांना माहीत आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. 1. गरुड पुराणानुसार उधार घेतलेले पैसे पूर्ण परत करावेत. उधार घेतलेले पैसे शक्यतो पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर परत करावेत. पैसे परत न केल्यास व्याजाची रक्कम वाढते व आपले कर्ज पूर्ण फेडले जात नाही. एखाद्या मित्राकडून किंवा एखाद्या नातेवाईकांकडून उधारी घेतलेले पैसे परत न केल्यास नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो आणि अचानक जेव्हा आपल्याला गरज पडल्यास कोणीही मदत करत नाही. 2. तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहावा तर ही गोष्ट करणे तुमच्या फायद्याची ठरेल. गरुड पुराणातील एका श्लोकानुसार मळलेली वस्त्र, घाण आणि खराब असलेले दात, जास्त खाणारी व्यक्ती, शिवाय ज्यांची वाणी निष्ठुर आहे व जे लोक सूर्योदय आणि सूर्यास्त वेळी झोपतात त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. 3. गरुड पुराणानुसार आपला स्वयंपाकघराची पूजा करावी. असे मानले जाते की स्वयंपाकघराची पूजा केल्यानंतर त्या घरात कधीही धनाची कमी भासत नाही आणि माता लक्ष्मीची खास कृपा त्या घरावर राहते.
4. सूर्योदयपूर्वी उठल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहतेच, शिवाय हे आपल्याला आरोग्यासाठी देखील चांगले असते. लक्षात ठेवा की सूर्योदयापूर्वी उठून परमेश्वराचे आभार माना, धरती मातेला नमस्कार करा, घरांमध्ये मोठे व्यक्ती असतील तर त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या नित्यकामाला सुरुवात करा. 5. गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती मळलेली कपडे परिधान करतो, स्वच्छ राहत नाही, त्या व्यक्तीकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. जर तुम्ही स्वच्छ राहिला तर कुठलीही व्यक्ती तुमच्याशी संवाद करताना संकोच करणार नाही. 6. गरुड पुराणामध्ये कुलदेवतेची पूजा करणे शुभ मानले गेले आहे. खास कार्यक्रमाच्या वेळी कुलदेवतेची पूजा आवर्जून करावी. ज्या घरामध्ये कुलदेवतेची पूजा केली जाते त्या घरातील 7 पिढ्या सुख भोगतात. ज्या व्यक्तींची कठोर वाणी असते त्यांच्याकडे सुद्धा लक्ष्मी वास करत नाही. तसेच लहान असो किंवा मोठा, मित्र असू देत किंवा शत्रू, कधीही कोणासोबतही बोलताना मोठ्या आवाजात अभद्र शब्दात बोलू नये. जी व्यक्ती सर्वांशी प्रेमाने वागते त्या व्यक्तींवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. 7. त्याचबरोबर जास्त खाणाऱ्या व्यक्तींकडे सुद्धा लक्ष्मी टिकत नाही. जे लोक प्रमाणापेक्षा जास्त खातात त्या लोकांवर माता लक्ष्मी कधीही प्रसन्न राहत नाही. शिवाय असे लोक आपल्या आरोग्याचेही नुकसान करून घेत असतात. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर त्यापासून मुक्ती मिळावी हे आता आपण जाणून घेऊया. सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. एका तांब्याच्या ग्लासामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक चिमूट हळद व एक चिमूट तांदळाचे पीठ टाकून ते पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करावे. अर्पण करत असताना आपल्याकडचे कर्ज उतरावे अशी वडाकडे प्रार्थना करावी. असे 5 सोमवार केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी वडाच्या झाडाचा छोटासा भाग घेऊन आपल्याजवळ 2-3 महिने ठेवावे. 8. हिंदू पुराणानुसार कर्जमुक्तीच्या उपायासाठी वटवृक्षाला मोठे स्थान आहे. एक नारळ घेऊन त्यावर चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्याने स्वस्तिक काढावे. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ ठेवून हे मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमान यांना अर्पण करावे.
असे सलग 4 ते 5 मंगळवारी केल्यानंतर याचा लाभ मिळेल. हा उपाय जर पूर्ण पवित्र आणि श्रद्धेने केला तर याचे परिणाम तिसऱ्या मंगळवारपासूनच दिसून येतात. आपल्या उंची एवढा काळा दोरा घेऊन तो एका नारळाला गुंडाळावा आणि त्या नारळावरती कुंकू, फुले आणि एखादा गोड पदार्थ ठेवून तो नारळ देवाची प्रार्थना करत वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. वाहत्या पाण्यामध्ये सोडण्याचे कारण म्हणजे तो नारळ जेवढे दूर निघून जाईल तेवढे तुमच्यापासून कर्ज देखील दूर निघून जाईल. हे होते गरुड पुराणातील 7 नियम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.